नमस्कार, माझं नाव शरद दिलीप घोलप, मुक्काम पोस्ट निगडी, तालुका कराड, जिल्हा सातारा. माझा फोन नंबर आहे 8888279527. आणि कृषीसाठी मार्गदर्शक शेतकरी कृषी सेवा केंद्र पुसावळीचे विजय मुळीक. माझ्या आल्याची लागणीची तारीख आहे 20 मे 2023. टोटल माझं क्षेत्र आहे 4 एकर. लागणीसाठी मी बेसल डोस म्हणून नेचर केअरचे ग्रीन हार्वेस्ट आणि सारथी याचा गेले 2 वर्ष झालो वापर करत आहे. त्यानंतर परत ड्रीपसाठी 10-34-0, 0-24-24 सुपर ओराचा वापर करत आहे. आणि या खतांच्यामुळे तुम्ही बघू शकता, आत्ता प्लॉटची कंदाची साईज 1800 ते 2 किलोपर्यंत आलेली आहे. 4 महिने जवळजवळ झालेत प्लॉटला, 4 महिने होऊन गेलेत प्लॉटला. त्यामुळे ह्या खतांच्या वापरामुळे मी समाधानी आहे.
शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
शेतकऱ्यांनी शेणखताला पर्याय म्हणून नेचर केअरचे ग्रीन हार्वेस्ट याचा भरपूर उपयोग करा. ऑर्गॅनिक खत आहेत, जमिनीची सुपीकता पण राहते आणि पीक पण चांगलं येते.
Nature care फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.